नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून मेहरबान कोर्टाने अझर मकानदार यांची केली निर्दोष मुक्तता.
19/3/2019ला राजर्षी शाहू सेवा केंद्र हातकणंगले येथे काम करणारा अझर मकानदार या व्यक्तीनं पुरवठा कार्यालय हातकणंगले तहसीलदार ऑफिस इथं जाऊन रेशन कार्डवर सह्या करण्यासाठी मागणी केली आणि त्यावेळी भरत माळी जे पुरवठा लिपिक होते त्यांच्याशी थोडासा त्याचा वाद झाला आणि त्या वादाच्या ह्याच्यातून त्यानं त्यांच्या अंगाशी झोंबाझोंबी केली, त्यांच्या सरकारी कामात अडथळा केला व त्यांच्या थोबाडीत मारली. अशा प्रकारची फिर्याद भरत माळी यांनी हातकणंगले पोलीस स्टेशनला 20/3/2019 रोजी दिली. त्यानुसार अझर मकानदारला हातकणंगले पोलिसांनी अटक केली. अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवलं. या प्रकरणाची सुनावणी जिल्हा सत्र न्यायालयात सुरू झाली, कारण हा 353चा खटला असल्यामुळं हे सेशन ट्रायबल केस आहे आणि त्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणीमध्ये सरकार पक्षातर्फे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, त्याचबरोबर फिर्यादी भरत माळी आणि तपास करणारे पोलीस अधिकारी यांच्या साक्षी नोंदवल्या. मात्र तपासामध्ये जे जबाब झाले त्या जबाबामधली विसंगती, न्यायालयासमोर आलेला पुरावा हा वेगळ्या स्वरूपाचा होता आणि फिर्याद मुळातच 6 ते 7 उशिरा दिली. घटनेची तारीख सांगण्यासाठी सुद्धा फिर्यादीला अपयश आलं. या सर्व गोष्टींचं एकत्रित मूल्यमापन करून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयानं अझर मकानदार, की जो सावर्डेचा मुलगा होता, त्याची निर्दोष मुक्तता केली.